रामचंद्र मुळीक, राहणार सासकल. मी माझ्या ह्या रानात वॉटर ॲपलची दोन झाडं 2 वर्षापूर्वी आणली होती आणि त्याच्यावर मी फळांचे चांगले ग्रोथ वाटले म्हणून काय फळं विकली त्यावेळी. आणि त्याच्यानंतर ही मी आता परत दापोली विद्यापीठातनं चांगले रात्रोक्षाची 100 झाडं आणली आणि लावलेली आहेत. तरी ह्याला ही झाडं लावून आता 1.5 वर्ष झालेत आणि सगळी ड्रिपवर झाडं आहे ती. मी गांडूळ खत, शेणखताचा वापर करून सेंद्रिय पद्धतीची झाडं आहे ती. आणि ह्याला कुसुम योजनेतनं सौरपंप घेतला आहे पंतप्रधान कुसुम योजनेतनं. त्याचा मला फायदा आहे. दिवसा पाणी द्यायला येतं, दिवसा त्याचे नियोजन करता येतं. आणि हे जे यंदा उत्पन्न निघालं ते मी सगळं शासकीय अधिकारी किंवा जे शेतकरी माझ्या शेतीला भेट द्यायला येतात त्यांना ते वाटून टाकलं. पण हे डायजेशनसाठी व शुगर लेवल काय त्याला मला इंग्लिश शब्द येत नाही, पण शुगर लेवल कमी करण्यासाठी असं हे वॉटर ॲपलचं फळ चांगलं आहे. तर हे लोकांनी पसंत केलं आहे, त्याच्यामुळं मी ही झाडं वाढवलेत आणि ह्याचा मला चांगला फायदा होईल असं गृहीत धरतो आहे आणि मी समाधानी आहे ते.